नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जेव्हा आपल्याला आपल्या स्वप्नामध्ये मृत व्यक्ती, मृत पूर्वज दिसतात, म्हणजेच आपल्या घरातील एखादी अशी व्यक्ती जी मृत झालेली आहे, तर ती आपल्याला स्वप्नात वारंवार दिसत असते. त्याचबरोबर आपले पूर्वज हेही आपल्याला आपल्या स्वप्नामध्ये दिसत असतात. तर स्वप्नात मृत व्यक्ती दिसणे किंवा त्याचबरोबर वारंवार दिसणे, तर याचा नेमका काय अर्थ असू शकतो, तर तेच आपण आजच्या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित समजेल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर स्वप्नात मृत व्यक्ती दिसणे हे विविध गोष्टींचे प्रतीक असू शकते आणि आज आपण त्या स्वप्नाचा अर्थ आणि संकेत पाहूयात. मित्रांनो, जर मृत व्यक्ती आपल्या स्वप्नामध्ये आली आणि जर मृत व्यक्ती दुःखी किंवा अस्वस्थ दिसत असेल, तर याचा अर्थ असा असू शकतो की त्या आत्म्याला अजून शांती मिळालेली नाही किंवा त्यांची एखादी इच्छा अपूर्ण राहिलेली आहे. अशा परिस्थितीत त्यांच्या शांतीसाठी पितृपूजन, श्राद्ध किंवा धार्मिक विधी करण्याचा सल्ला हा दिलेला जातो. त्याचबरोबर मित्रांनो, मृत व्यक्ती स्वप्नात तुमच्याशी जर बोलताना दिसली, तर याचा अर्थ असा की ते तुम्हाला काहीतरी संदेश किंवा मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे संदेश तुमच्या जीवनातील समस्यांवर उपाय शोधण्यास मदत करू शकतात. आणि जर मृत व्यक्ती आनंदी, शांत किंवा हसतमुख दिसत असेल, तर हे एक शुभ लक्षण मानले जाते आणि याचा अर्थ ते जिथे आहेत तिथे सुखी आहेत आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत किंवा असतील. त्याचबरोबर मित्रांनो, कधी कधी मृत व्यक्तीचे स्वप्न हे त्या व्यक्तीबद्दलच्या तुमच्या अनुत्तरित भावना, अपूर्ण संवाद किंवा दुःखाच्या प्रक्रियेचा भाग असू शकते. तुमचे अवचेतन मन तुम्हाला या भावना समजून घेण्यास आणि त्यातून बाहेर पडण्यास मदत करत असते आणि अशी स्वप्ने तुमच्या आध्यात्मिक प्रवासाला बळ देण्याचा किंवा तुमच्या मनात असलेल्या श्रद्धा आणि भावनिक बंधाचे प्रतीक असू शकतात. तर काय करावे? जर तुम्हाला वारंवार अशी स्वप्ने पडत असतील तर तुम्ही पुढील गोष्टी करू शकता. तर तुम्ही त्या मृत आत्म्यासाठी किंवा पूर्वजांसाठी प्रार्थना करू शकता. त्याचबरोबर आवश्यक असल्यास घरातील जाणकार व्यक्तीच्या सल्ल्यानुसार पितृदोषासाठी किंवा आत्म्याच्या शांतीसाठी तुम्ही धार्मिक विधी हा करू शकता. त्याचबरोबर स्वप्नातील संदेश समजून घेण्यासाठी शांतपणे विचार करा आणि ध्यान करा आणि त्याचबरोबर स्वामी समर्थांवर विश्वास ठेवून त्यांची सेवा आणि नामाचा जप करा, म्हणजेच नामस्मरण करा, कारण यामुळे समस्या दूर होण्यास मदत होते आणि स्वामी नक्कीच तुम्हाला काही तरी मार्ग नक्की दाखवतील. त्यामुळे मित्रांनो, स्वामींचे नामस्मरण, त्यांची सेवा ही अखंड चालू राहू द्या, तर स्वामीच तुम्हाला मार्ग दाखवतील आणि मार्ग देतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याचबरोबर तुमचेही असे काही स्वप्न ज्याचा अर्थ किंवा संकेत काय आहे हे तुम्हाला समजत नाही आहे, तर तुम्ही आपल्याला आपल्या कमेंट बॉक्समध्ये ते पाठवू शकता. आम्ही त्याचे निराकरण नक्की करू, त्याबद्दल व्हिडिओ बनवू. तर भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.